इकडे बघा. ओके.
तुला आधी सांगायचं ना, 10 वाजता 9 वाजता सांगितलं तर.
करावा.
त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही जे गुंडगिरी करतायत ते छप्पनगिरी करतायत, बोलतात ना, ज्याला कोणत्याही प्रकारचा आधार नसतो, ज्याला कोणत्याही प्रकारची मेहनत करायची त्याच्यामध्ये दर्जा नसते, ते असे चाळे करतात, गोरगरिबाला त्रास देण्याचं काम करतायत. त्या लोकांना एवढंच सांगेल की आम्ही तुम जिस स्कूल में पढ़ते हो उस स्कूल के हम लोग हेड मास्टर है. हम लोग ने हथियार कब के फेंक दिए, मग आज भी चलाना भूले नहीं है. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला जबाब मिळेल. आता सुद्धा तुम्हाला वेळ आहे, स्वतःला सावध.
उद्घाटन झालं आहे, काय सांगाल आपण?
या कृषी बाजार समितीमध्ये आज गेल्या बऱ्याच वर्षापासून काही महिलांचा जे फुलं विकतात, फळं विकतात, त्यांचा मानसिक छळ आणि काही गुंडांनी त्यांच्याकडनं हप्ते घेण्याचं काम सराईत चालू होतं. त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी या जय हिंद कल्याण या युनियनचं उद्घाटन झालेलं आहे, त्याची स्थापना झाली आहे. या युनियनच्या माध्यमातून एवढंच कार्य असणार आहे की त्यांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत, त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावरती अन्याय होऊ नये ह्याकरता या युनियनचं उद्घाटन आणि स्थापना झालेली आहे. त्या ठिकाणी आपले मयूरजी पाटील आहेत, ते संचालक आहेत या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. ते वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टींसाठी आवाज उठवत असतात, त्यामुळे हे सुद्धा या युनियनच्या माध्यमातून सक्रिय राहणार आहेत. शैलेशजी तिवारी आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ह्या परिसरामध्ये हे जे कामगार दीनदुबळे जे कष्ट करणारे जे आया भगिनी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता या युनियनच्या माध्यमातून घेतली जाईल.
जे जुने जे दुकानदार आहेत त्यांचे असं म्हणणं आहे की तोडल्यानंतर त्यांना गाळा दिलेला नाही आहे, त्यांनी आपली तक्रारी मांडल्या आहेत.
हे सगळे प्रश्न जे आहेत त्यांना गाळे दिलेले नाहीत, त्याचप्रमाणे मनमानी कारभार इकडे चालला आहे काही स्वयंघोषित पुढारींचा, त्या सगळ्या गोष्टींचं मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना ते आम्ही कळवणार आहे.
आपल्या भाषणादरम्यान जे आपण एक वॉर्निंग दिलेली आहे नाव न घेता त्या लोकांची, त्याबद्दल.
हा हेच की आपण हे दादागिरी लोकांची छळवणूक करून जे कष्ट करतात त्यांच्याकडनं हप्ते गोळा करणं ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. ह्या गोष्टी आपण करू नये, त्यांना इशारा दिलेला आहे.